सर, आज आमची एक्झाम होती दहा वाजता. आता टाइम झालेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट अकरा वाजलेले आहे आणि आमच्या कॉलेजवाल्यांनी आम्हाला हॉल तिकीटच दिलेले
मेसेज करून सांगतात ते की फर्स्ट सेम आणि सेकंड सेम हे दोन्ही सोबत घेऊ, जे काही अलाव नाही आहे युनिव्हर्सिटी कायद्याअंतर्गत. तर आता आमचं एक वर्ष वाया पण नाही गेलं पाहिजे आणि आमची जी फीज घेतलेली आणि डॉक्युमेंट्स घेतले ते आम्हाला परत मिळावे.
कॉम्प्युटर त्या ठिकाणी नाही, लायब्ररी नाही, लायब्ररीमध्ये पुस्तकं नाही आणि बाकीची कुठलीही प्रक्रिया संबंधित महाविद्यालयाने केलेली नाही.
मी सय्यद साहेब टाइम विटनेसवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आज शहरात एक घटना घडलेली आहे आणि अतिशय भयानक अशी घटना आहे, ती म्हणजे एकशे तेरा विद्यार्थी एम सी एच्या फर्स्ट सेमिस्टरच्या परीक्षेला मुकलेले आहेत. त्यांचं भविष्य सध्या अंधारमय दिसत आहे. ही घटना आहे साई इन्स्टिट्यूट अँड मॅनेजमेंट कॉलेजमध्ये. साई इन्स्टिट्यूट अँड मॅनेजमेंटचे एम सी एचे फर्स्ट सेमिस्टरचे एकशे तेरा विद्यार्थ्यांना हॉल तिकीट न दिल्यामुळे त्यांचं त्यांना आज एक्झाम देता आलेली नाही आहे, परीक्षा देता आलेली नाही आहे. त्यामुळे त्यांचा हा जो सेमिस्टर आहे तो वाया गेलेला दिसत आहे. आणि हे सर्व विद्यार्थी ह्या तक्रारी घेऊन, या विद्यार्थ्यांची तक्रारी घेऊन हे विद्यार्थी आज चिकलठाणा सिडको एम I D सीचा जो पोलीस स्टेशन आहे तिकडे दाखल झाले होते. त्यांनी तिकडे तक्रार दिलेली आहे.
अ, सर, प्रकरण असं आहे, साई श्री साई इन्स्टिट्यूट ऑफ छत्रपती संभाजीनगर येथे आमचा C E T through number लागलेला असून आम्ही ॲडमिशन के फीज वगैरे पे केली आणि कॉलेजला मी आठ पंधरा दिवसापासून डेली जात असायचो.
यापुढे बघूया की त्यांनी काय म्हणलेलं आहे.
तर कॉलेजला जा गेल्यावरती फक्त सांगायचे की तुमचं पी आर एन येऊन जाईल, जनरेटर अजून झालेलं नाही, जनरेटर झाल्यावर तुम्हाला लगेच कळून जाईल. आणि कालपर्यंत सांगत होते की तुमचे हॉल तिकीट येऊन जाईल, येऊन जाईल. मीटिंग होते, ग्रुपवर डिटेल येत आहे त्याची की आम्ही आता मीटिंगमध्ये संध्याकाळपर्यंत कळू. काल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आम्ही कॉलेजला बसलेलो असून आम्हाला हॉल तिकीट पण नाही आलेले. आणि आता स ते म्हणत होते की सकाळी आम्ही अ, तुम्हाला डायरेक्टली हॉल तिकीट देऊ, नाही तर मग एक्झामला बसायला अलाव करू. पण आता सकाळी मग मॅसेज करून सांगतात ते की फर्स्ट सेम आणि सेकंड सेम हे दोन्ही सोबत घेऊ, जे काही अलाव नाही आहे युनिव्हर्सिटी कायद्याअंतर्गत. तर आता आमचं एक वर्ष वाया पण नाही गेलं पाहिजे आणि आमची जी फीज घेतलेली आणि डॉक्युमेंट्स घेतले ते आम्हाला परत मिळावी, हीच आमची मागणी आहे.
आमच्या कॉलेजवाल्यांनी आम्हाला हॉल तिकीटच दिलेले नाहीये. म्हणजे आमचं म्हणणं आहे, आजचा पेपर गेला तर ठीक आहे, बट आम्हाला नेक्स्ट पेपर तरी देता आले पाहिजे ना.
बरं, तुम्ही फीस वगैरे
अटेंडन्सला कशामुळे त्यांनी तुमचं
अटेंडन्स ते म्हणे रेग्युलर कॉलेज नाही म्हणे, फक्त एक्झामला या म्हणे. कारण की अं, मी काल काल सकाळी पुण्यावर इथं आले, त्यांनी मेसेज केला होता अ, की अ, आपले हॉल तिकीट येणार आहे म्हणून. मग मी काल पुण्यावरून इथं आले आणि तिथं स- पा दोन वाजता कॉलेजला गेले होते आणि सहापर्यंत कॉलेजला होते. त्यांनी काहीच टाकलं नाही. आणि
तुम्ही कॉलेजला कोणाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला?
सर कॉलच नाही उचलत ते, कोणीच कॉल नाही उचलत. ते म्हणते डायरेक्ट असं हे करता की आमची जिम्मेदारीच नाही काही. ते म्हणते माझं कॉलेज आहे का ते, तुम्ही चेअरमनला कॉल करा, याला कॉल करा, त्याला कॉल करा.
या विद्यार्थ्यांची जी तक्रार आहे त्याच्यावर विचारपूस करण्यासाठी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू यांच्याशी भेट घेतली, तेव्हा त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ती आपण बघा.
साई इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट या वर्षांनी या वर्षामध्ये ए I C टीने त्यांना मान्यता दिलेली आहे. मान्यता दिल्यानंतर त्याच्या मान्यतेचं पत्र आपल्या विद्यापीठात येत असतं. विद्यापीठात पत्र आल्यानंतर आपण त्या महाविद्यालयाला समिती पाठवत असतो की सदरील एम सी ए अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी त्यांच्याकडं मूलभूत पायाभूत सुविधा आहेत की नाही हे पाहण्यासाठी आपली समिती त्या ठिकाणी गेली. मॅनेजमेंट सायन्सचे विभाग प्रमुख डॉक्टर अभिजित शेळके, डॉक्टर प्रवीण यन्नावार कॉम्प्युटरचे एक्सपर्ट यांच्या अध्यक्षतेखाली आपण कमिटी त्या ठिकाणी स्थापन केली. चोवीस सात दोन हजार पंचवीसला आपण त्यांना कमिटी दिली होती, परंतु त्या महाविद्यालयाकडून कसल्याही प्रकारचा रिस्पॉन्स विद्यापीठाला आला नाही. यानंतर अकरा नोव्हेंबरला समिती गेली, त्यामध्ये समितीला कसल्याही प्रकारचा रिस्पॉन्स महाविद्यालयाकडून मिळाला नाही. समिती महाविद्यालयात जाऊन आल्यानंतर समितीने जे निरीक्षण नोंदवले, महाविद्यालयाला प्राचार्य नाही, महाविद्यालयामध्ये शिक्षक नाही, त्या ठिकाणी तिथले प्राध्यापक, शिक्षक आणि नॉन टीचिंग यांना पगार करण्यासाठी कुलसचिव आणि संबंधित महाविद्यालयाचे प्राचार्य यांच्या नावे दहा लाखाचा एफ डी लागतो, तो एफ डी संस्थेकडे नाही. त्यानंतर त्यामध्ये एम सी ए अभ्यासक्रम असल्यामुळं त्या ठिकाणी कॉम्प्युटर लागतात, कॉम्प्युटर त्या ठिकाणी नाही, लायब्ररी नाही, लायब्ररीमध्ये पुस्तकं नाही आणि बाकीची कुठलीही प्रक्रिया संबंधित महाविद्यालयाने केलेली नाही. हा रिपोर्ट बोर्ड ऑफ डीनमध्ये आम्ही त्या ठिकाणी घेतला होता आणि बोर्ड ऑफ डीनने सुद्धा त्या महाविद्यालयामध्ये अशा प्रकारच्या सोयीसुविधा नाही आणि म्हणून त्यांचं ॲफिलिएशन म्हणजे त्यांची पुढील प्रक्रिया करण्यात येऊ नये असं डीन बोर्डाचा सुद्धा त्या ठिकाणी निकाल आहे. यानंतर येत्या बावीस तारखेला अकॅडमिक काउन्सिलची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये हा रिपोर्ट त्या ठिकाणी मांडणार आहोत. चोवीस अकरा दोन हजार पंचवीसला विद्यापीठाने त्यांना पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे की आपल्या महाविद्यालयामध्ये या सर्व मूलभूत पायाभूत सुविधा उपलब्ध नाहीत आणि त्यामुळं आपण ताबडतोब अशा प्रकारे कारवाई करावी, परंतु त्यांना कसल्याही प्रकारची कारवाई त्याच्यामध्ये केली नाही. आज घडीला ते महाविद्यालय विद्यापीठाला अफिलिएट नाही, त्यांना अफिलिएशन फीस भरलेली नाही. अफिलिएशन कमिटीचा रिपोर्ट आम्ही अकॅडमिक काउन्सिलमध्ये ठेवत असतो. अकॅडमिक काउन्सिलला मान्यता दिल्यानंतर मग त्यांना अफिलिएशन फीस भरावी लागते, परंतु त्यांना अफिलिएशन फीस भरलेली नाही आणि अकॅडमिक काउन्सिलमध्ये हा रिपोर्ट गेलेला नाही. त्याच्यामुळे विद्यापीठाची कसल्याही प्रकारची चूक नाही, त्याला सर्वस्वी जबाबदार साई इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट हे त्या ठिकाणी जबाबदार आहे.
जर विद्यापीठाची परवानगी नसेल किंवा संलग्नीकरण नसेल तर आता त्यांनी आपण समिती कशी पाठवली?
आणि तंत्रज्ञान शिक्षण विभागाने परवानगी नाही नाही आता तो विषय काही माझ्या अधिकारातला नाही. आमचं काम आहे शासनाचं आम्हाला पत्र आल्यानंतर त्यांना समिती पाठवणे, समितीचा रिपोर्ट घेणे. समितीचा रिपोर्ट निगेटिव्ह आहे. हा समितीचा रिपोर्ट आपल्या समोर आहे. त्याच्यामध्ये त्यांना सांगितलेलं आहे प्रस्तुत महाविद्यालयास मान्यताप्राप्त प्राचार्य उपलब्ध नाही, प्रस्तुत महाविद्यालयात एम बी ए व एम सी ए या कोर्सकरता लागणाऱ्या संगणकाची संख्या उपलब्ध नाही. हा कमिटीचा रिपोर्ट आपल्याला दाखवतो. प्रस्तुत महाविद्यालयामध्ये एम सी ए शिकवण्याकरता अभ्यासक्रमाकरता पुस्तके प्रत्यक्षात खरेदी केलेले दिसून येत नाही. प्रस्तुत महाविद्यालयामध्ये संस्था व कुलसचिव यांच्या संयुक्त नावे असलेली मुदत ठेव दहा लाख रुपयाची तरतूद केलेली उपलब्ध नाही. प्रस्तुत महाविद्यालयात मागील महाविद्यालयात दिव्यांग विद्यार्थी व विद्यार्थिनीसाठीच्या सुविधा उपलब्ध नाहीत. हा समितीचा रिपोर्ट आहे.
आणि आपल्याला सरकारचं काय पत्र आलं होतं की यांचं ॲफिलिएशन किंवा संलग्नीकरण?
नाही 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 तसं नसतं ते. ए I C टीकडून ज्यावेळेस परवानगी नवीन अभ्यासक्रम येते, हा नवीन अभ्यासक्रम याच वर्षीचा, नवीन अभ्यासक्रमाचं पत्र आल्यानंतर आपण त्यांना समिती देत असतो ॲफिलिएशनसाठी, आणि आपली समिती आपण दिली होती. आपला एवढाच विषय.
एक सर, पण आ- आता विद्यापीठ तुमचं स्पष्टीकरण आलं, ते असं म्हणताय की न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण त्या विद्यार्थ्यांचं एक वर्ष वाया जातं, एक सेमिस्टर वाया जातं आणि त्यांना त्या महाविद्यालयाच्या चुकीमुळे आर्थिक, मानसिक सगळा भुर्दंड बसतो, त्रास सहन करावा लागतो. तर एक माणुसकी म्हणून विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी काम करणारं विद्यापीठ म्हणून तुम्ही कसा काही पॉझिटिव्ह विचार करताय की त्या मुलांना दुसऱ्या कॉलेजमध्ये हे करा, असं काहीतरी त्यांना सुचवताय का? विद्यार्थ्यांना काही सांगताय? विद्यार्थ्यांच्या बाजूला काय?
आज घडीला या विषयावर पुढचं मी काही बोलू शकत नाही. न्यायालयामध्ये याचिका प्रलंबित आहे. नऊ दहा जानेवारीच्या दरम्यान न्यायालयाने वेळ दिलेला आहे. न्यायालय ज्याप्रमाणे सांगेल त्याप्रमाणे विद्यापीठ कार्य.